कुरुंदवाड पालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान व महिला अधिकारी यांच्यातील आक्षेपार्ह व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर कुरुंदवाड शहरामध्ये दुसऱ्या दिवशी मोठा तणाव निर्माण झाला. गावातील सर्वपक्षीय पदाधिकारी आणि नागरिकांनी कुरुंदवाड नगरपालिकेसमोर एकत्रित जमून मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची धिंड शहरातून काढण्यात आली. दरम्यान यावेळी शहरात मोठे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी शहरातील प्रमुख मार्गावरून निषेध नोंदवत सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी नागरिक नगरपालिकेसमोर एकत्रित जमले. यावेळी बोलताना दयानंद मालवेकर म्हणाले, कुरुंदवाडची बदनामी करण्याचा घाट घातलेल्या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना कायमचे निलंबन करणं गरजेचं आहे. व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपमध्ये भ्रष्टाचाराचा संपूर्ण उल्लेख झालेला आहे. इतकेच नव्हे तर कुरुंदवाड शहरामध्ये अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न मुख्याधिकारी करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. यावेळी दयानंद मालवेकर, राजू आवळे, सुनील कुरुंदवाडे, महिपती बाबर, सर्फराज जमादार यांनीही मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांच्या व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिप विरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या. दरम्यान यावेळी सर्वानुमते येत्या चार दिवसात मुख्याधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल न झाल्यास कुरुंदवाड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून बेमुदत गावबंद करण्याचा इशारा देण्यात आला. वेळ पडली तर आत्मदहन करू असाही यावेळी इशारा देण्यात आला. तसेच सोमवारी कुरुंदवाड शहरातील सर्वपक्ष पदाधिकारी नागरिकांच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देणार असल्याचं सांगितलं. यावेळी वैभव उगळे, बाबासाहेब सावगावे, बबलू पवार, तानाजी आलासे, आयुब पट्टेकरी, उमेश कर्नाळे, रघु नाईक, सुरेश कांबळे, अण्णाप्पा आवळे, शाहीर आवळे, किरण गावडे, अर्शद बागवान, महावीर आवळे उपस्थित होते. Manchester Times करिता कॅमेरामन संतोष मोकाशीसह रोहन हेरलगे, इचलकरंजी.